नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर कामराजनगर वॉर्ड क्रमांक एकशे तेहतीस शिवसेना शाखा प्रमुख मधु पाटेकर यांच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या पक्षातील शिवसेनेचे शाखा प्रमुख मधु पाटेकर यांनी घाटकोपर वासियांना, सर्व जनतेला गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
प्रथम जय महाराष्ट्र सर्वांना. विभाग क्रमांक दहाच्या वतीने आणि शाखा क्रमांक एकशे तेहतीस सर्व शिवसैनिकांना शिवसैनिकांना आणि जनतेस मी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो.
नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल खवाचे, हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील कारे सुखाचे. सेवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. भक्षण आणि रक्षण तूच पिता तूच माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा.
पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी अ, गणपती बाप्पाच्या आगमनाच्या नुसार या ठिकाणी कुणबी समाजाच्या वतीने आरती संग्रह याचं पुस्तकाचं देखील या ठिकाणी अ, सर्वांना वाटण्यात आलेले आहेत.
आणि आपले माननीय विभाग प्रमुख आणि नगरसेवक परमेश्वरजी कदम हे अनेक वर्षे इथं काम करत आहेत. ओम साई गणेश हाऊसिंग सोसायटीच्या एक हजार चव्वेचाळीस लोकांचं त्याही चाव्या दिल्या आहेत आणि असंच त्यांच्या हातून विकास व्हावा हे असे मी गणपतीचरणी प्रार्थना करतो. गणेशोत्सवानिमित्त आपल्या सर्व तरुण पिढींना द्या देवाचरणी प्रार्थना करतो की त्यांना चा चांगली सद्बुद्धी देवो. आता आपल्या इथे साई विकास मित्रमंडळ यांनी आज रक्तदान शिबिर ठेवले आहे. तसे अशी नवीन नवीन उपक्रम राबवावी आणि लोकांस म्हणजे जनजागृती करावी. तसेच माननीय परमेश्वर कदम साहेबसुद्धा आपले नेत्रदान शिबिर, रक्तदान शिबिर अशा मोठमोठ्या उपक्रम राबवत असतात.
बाप्पा मंगल मूर्ती, बाप्पा मंगल मूर्ती, बाप्पा मंगल मूर्ती.